नमो बुद्धाय. मी निकिता स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर झोपे झोपेचं महत्त्व काय आहे आपल्या आयुष्यात, झोप किती महत्त्वाची आहे आणि कशा प्रकारे झोपलं पाहिजे, ही सगळी माहिती आपण आज घेऊया. तर गौतम बुद्धांनी झोपेला खूप महत्त्व दिले आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे झोप ही शरीरासाठी आणि मनासाठी आवश्यक आहे. झोपेने शरीर निरोगी राहतं आणि मन प्रसन्न होतं. चांगली झोप मिळाल्याने आरोग्य सुधारते आणि मानसिक शांती मिळते. बुद्धांनी सांगितलेले झोपेचे महत्त्व आपण पाहूया. शारीरिक आरोग्य. पुरेशी आणि चांगली झोप मिळाल्याने शरीर निरोगी राहते. मानसिक आरोग्य. झोप पूर्ण झाली की मन शांत आणि स्थिर राहते, ज्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणे सोपे होते. ध्यान आणि आध्यात्मिक प्रगती. चांगली झोप ध्यानासाठी आवश्यक आहे. पुरेशी पुरेसा विश्रांती घेतलेला माणूस ध्यानात अधिक चांगल्या प्रकारे ले लक्ष केंद्रित करू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन. चांगली झोप घेतल्यावर माणूस सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो आणि तणाव कमी होतो. चांगली झोप घेतल्याने माणूस नकारात्मक दृष्टिकोनापासून लांब राहतो. तर झोपेबद्दल बुद्धांचे विचार काय होते, बुद्ध झोपेबद्दल काय सांगायचे हे आपण पाहूया. बुद्धांनी झोपेला एक नैसर्गिक क्रिया मानले आहे, जी शरीराला आणि मनाला आराम देते. अति किंवा अपुरी झोप दोन्ही वाईट आहे. बुद्धाने सांगितलं आहे की जास्त अति झोपणेही वाईट आहे आणि आपली अपुरी झोप ठेवणेही वाईट आहे, असे त्यांनी सांगितले आहे. शांत आणि गाढ झोप लागण्यासाठी बुद्धांनी काही सवयी लावण्याचा सल्ला दिला आहे. बुद्धांनी सांगितलं आहे जसं की नियमित वेळेवर झोपणे आणि नियमित वेळेवर उठणे, तसेच झोपण्यापूर्वी शांत आणि सकारात्मक सकारात्मक वातावरणात राहणे. झोपण्यापूर्वी मन शांत एकाग्र करून सकारात्मक विचार मनात ठेवणे, सकारात्मक वातावरणात राहणे असे बुद्धांनी सांगितले आहे. बुद्धांनी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब केल्यास चांगली झोप मिळू शकते, ज्यामुळे आपले जीवन आनंदी आणि निरोगी होऊ शकते. झोपेचं महत्त्व. बौद्ध धर्मात झोपेला केवळ शारीरिक गरजेपेक्षा जास्त मानले जाते. ही एक अशी क्रिया आहे जी आपल्याला आंतरिक शांती आणि ज्ञानाकडे घेऊन जाऊ शकते. बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे चांगली झोप घेणे म्हणजे स्वतःची काळजी घेणे आणि आपल्या आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यासाठी स्वतःला तयार करणे असे बुद्धांनी सांगितले आहे.
तर आपण झोपेचे महत्त्व पाहिले. बुद्धांनी झोपेला किती महत्त्व द्यायचे आणि किती महत्त्व द्यायचे नाही, झोप पूर्ण केल्याने काय आपल्या शरीरावर, आपल्या मनावर काय परिणाम होतात हे बुद्धांनी सांगितले आहे. आणि ह्याचे जर अवलोकन आपण केले तर नक्कीच आपण नकारात्मक विचारापासून दूर राहू, शांत आणि सकारात्मक वातावरण आपण घेऊ अशी अपेक्षा आहे. तर गौतम बुद्धाचा गौतम बुद्धांचे विचार आणि त्यांची प्रेरणा जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि गौतम बुद्धाचा आपण गौतम बुद्धाची शिकवण खूप चांगली आहे, तर तिचा प्रसार करण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेअर पण करू शकता आणि सबस्क्राईब करा चॅनलला. अशाच तुम्हाला नवनवीन गौतम बुद्धाच्या विचारांची माहिती नवनवीन व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. नमो बुद्धाय.